हाय, माझं नाव Chinmay Kulkarni. सर मला सिलेक्ट करा, मा बाप भिकारी आहे. हॅलो, हा नमस्कार, अ, रांड्याची आहे का घरात? अ, रांड्या रांड्या. स्विमिंग पूलमध्ये शू कसे मिक्स होऊन जाते तसं माझ्या बोलण्याचं झालं. अहो पप्पा, ते बघा ते खुळ्या लावड्याचे मला लपून बसले, घरी जाऊन.
Almost comedy या शोमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी प्रियदर्शिनी इंदलकर स्वागत करते. काही लेखक असे असतात की जे काय लिहितात आपल्याला कधीच कळत नाही. अ, मी पुण्याच्या प्रायोगिक लेखकांबद्दल नाही बोलत आहे, मी बोलते रियालिटी शोजच्या लेखकांबद्दल की हे काय लिहितात कळतच नाही, म्हणजे नेमकं काय लिहितात. आपला पुढचा स्टँडअप जो आहे chinmay kulkarni, तो सध्या एका गाजणाऱ्या शोचा लेखक आहे. चिन्ह काय नाव आहे त्याचा? त्याचा तो लेखक आहे जो सध्या खूप गाजतोय, आपल्या सगळ्यांनाच तो माहिती आहे. तर मी त्याला म्हटलं की तू काय लिहितोस नेमकं, प्लीज मला एक्सप्लेन कर, I want to know. म्हणजे अँकर जे बोलते ते तू लिहितोस का? ते म्हणाला की नाही, ते बऱ्यापैकी एडिटच होतं, त्यामुळे ते काही फार लिहावं लागत नाही. म्हणलं ओके. मग जजेस जे कमेंट्स देतात ते तू लिहितोस का? तर म्हणलं की नाही, ते त्यांच्या मनाचंच बोलतात, मी काही लिहून देत नाही. म्हणलं ओके. स्पर्धक जे परफॉर्मन्स नंतर सांगतात गोष्ट ते तू लिहितोस का? नाही, ते पण त्यांच्या मनाचं सांगतात, ते मी नाही लिहित. मग तू का लिहितोस? ते काहीतरी गेम्स खेळतात रियालिटी शोमध्ये, ते तू लिहितोस का? नाही, ते तर मी इंटरनेटवरनं शोधून ते मी लिस्ट देतो त्यांना. म्हटलं अरे मग तू लिहितोस काय? शोचं नाव तू लिहितोस? म्हणलं नाही, तेही चॅनल ठरवतं. मग तू काय लिहितोस? जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया, एवढंच लिहितोस? तर तो हो म्हणाला. या एका वाक्यावर गाईस त्याने गोरेगावला घर घेतलंय. विनायक काय करतोस दहा वर्ष लिहून? तर असा हा chinmay kulkarni, मुळातच त्याला काहीच काम नसल्यामुळे, आता काय एकच वाक्य लिहायचं, तर काहीच काम नसल्यामुळे अत्यंत निवांत व्यक्ती, पुण्याचा, त्यामुळे दुपारी एक ते चार झोपणारा, मग मीटिंग असो किंवा घरी असो हा हमखास झोपतो. बरेला शेजारच्याने मीटिंगमध्ये सांगितलं की अरे चिन्या झोपला आहेस, उठ. म्हणतो नाही नाही, मी चिंतन करतोय. हो, पण चिंतनातले मनातले विचार आम्हाला ऐकू येत आहेत, त्याचं काय? असा हा chinmay kulkarni एकही शब्द वाक्य न लिहिता लेखक म्हणून करिअर घडवू पाहणारा, मुळातच निवांत. आजही त्याला काही टेन्शन नाही. सगळे रायटर्स आतमध्ये फेऱ्या मारतायत, आपापले स्क्रिप्ट घेऊन पाठ करतायत, सेट रिवाईज करतायत. हा बसून आहे आरशात बघत. मध्ये त्याचा हाताकडे बघत थांबतो. म्हटलं ओ काहीतरी लिहिलं, क्यूज लिहिलेत. म्हटलं काय लिहिलंय हातावर? म्हटलं काहीच नाही, हाताच्या रेषा मला सांगतायत आज मी वाजवणार.
म्हणलं ओके. सो ज्या एका वाक्यामुळे याचं करिअर झालंय ते वाक्य म्हणते आणि चिन्मय कुलकर्णीला मंचावर आमंत्रित करते. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया चिन्मय कुलकर्णीचा.
Thank you, thank you, thank you. Hello, hi. Hi, माझं नाव chinmay kulkarni. मी रियालिटी शोज लिहितो. हे तेच रियालिटी शोज आहेत जिथं लोक आपलं टॅलेंट दाखवायला येतात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि आम्ही लोकांना त्यांची गरिबी दाखवतो. कारण अ, श्रीमंतीत टॅलेंट नसतं. आणि आता काय झालं ना, इतके रियालिटी शोज झालेत, इतक्या लोकांची गरिबी विकली, त्यामुळे ऑडिशनला येणारी लोकं पण आता तयारीनेच येतात. त्यांनाही माहिती इथं काय विकलं जातं. ते येतानाच येतात, सर मला सिलेक्ट करा, मा बाप भिकारी आहे, माझी आत्या टकली आहे, सर माझ्या मेहुणीला मिशा आहेत. एक जण म्हणलं, सर मला प्लीज सिलेक्ट करा, आम्ही लय गरीब आहे, आमच्याकडे खायला ताटं वाट्या नाहीत, माझ्या आजोबांचं दोन महिन्यापूर्वी पायाचं ऑपरेशन झालं, त्यांच्या गुडघ्याच्या वाटीतनं आम्ही आता चहा पितो. मग आम्ही सिलेक्ट करतो अशा लोकांना, त्यांच्या स्टोरीज आम्ही रन करतो, त्याच्यावरती रेटिंग येतं, मस्त चांगले पैसे बिसे कमवतो आम्ही त्याच्यावरती, लोकांची गरिबी विकून आम्ही श्रीमंत होत असतो. तर हे सगळं चांगलं करिअर चालू असताना आमच्यातले काही अ, किडेवाले मित्र आहेत ज्यांना का फॉरेनला जायची हौस आहे माहीत नाही, त्यांनी असं ठरवलं की stand up केलं तर आपल्याला फॉरेनला जाता येईल. मरत अंधेरीपर्यंतच पोहोचलोय. तर अ, हे सगळं चांगलं चालू असताना यांची खास जागृत झाली म्हणून आम्ही हा स्टँडअपचा घाट घातला. आणि आम्ही सुरुवातीला काही बेसिक नियम ठरवून घेतले की आपण ना अ, शिव्या अश्लीलता जरा नको वापरायला, कारण आता सोशल मीडियामुळे आणि ओ टी टी या सगळ्यामुळे ना खूप शिव्या आणि अश्लीलता तशी पण कानावर पडते, तर आपण नको हे वापरायला. आणि जनरली असं होतं आपल्या जनरेशनची किंवा माझ्या जनरेशनच्या पुढच्या जनरेशनच्या लोकांना सुद्धा शिव्या वगैरे दिलेल्या आवडत नाहीत. कारण आम्ही एक रियालिटी शो मी करत होतो, तर आमच्या क्रिएटिव्ह रूममध्ये आम्ही जनरल डिस्कशन करत होतो आणि बोलता बोलताना एक बेसिक शिवी माझ्या तोंडून निघून गेली. तर आमच्या त्या क्रिएटिव्ह टीममधली एक मुलगी एकदम ऑड रिॲक्ट झाली, अरे बापरे. म्हणलं काय गं, काय झालं? म्हणे नाही तू शिवी दिली. म्हणलं मग? म्हणे मला नाही आवडत कोणी शिव्या दिलेल्या, मी स्वतः देत नाही आणि कोणी दिलेल्या पण मला आवडत नाही. म्हटलं सॉरी, खरंच सॉरी, मला पण नाहीच आवडत शिव्या द्यायला. पण काय, आपण ज्यांच्याबरोबर काम करतोय ना ते सगळे येड्या बुल्लीच आहेत, शिव्या दिल्याशिवाय त्यांना काही कळतच नाही. सॉरी, माझ्या बोलण्यात चुकून शिवी निघून गेली. काय झालंय, स्विमिंग पूलमध्ये शू कशी मिक्स होऊन जाते ना, कळत नाही की शिव कुठली पाणी कुठलं. तसं माझ्या बोलण्याचं झालं, वाक्य कुठलं शिवी कुठली माझं मलाच कळत नाही, सॉरी. पण आता माणूस काय जन्माला शिव्या देत येत नाही ना, जन्माला सगळे सभ्यच येतात. कालांतराने त्यांच्या आयुष्यामध्ये समाज येतो, हरामखोर मित्र येतात आणि मग शिव्या देण्याशिवाय काही पर्याय राहत नाही माणसाच्या आयुष्यात. आता माझं बालपण कोल्हापूरचं. आता कोल्हापूर म्हटल्यानंतर एक गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे, एक शिवी सगळ्यांना माहिती आहे, कुठली? रांडेच्या, बरोबर. पण हे ना आपण पुण्या मुंबईकडच्या लोकांनी टाईपकास्ट केले कोल्हापूरकरांना. म्हणजे आपल्याला असं वाटतं की नॉर्मल कोल्हापूरमधलं फोन कॉन्व्हर्सेशन असं असेल, हॅलो, हा नमस्कार, रांडेच्या आहे का घरात? ना रांडेच्या तर नाही, रांडेचा बाप बोलायला लागलोय, तू तू कोण बोलायला लागलास रांडेच्या? मी रांडेचा मित्र बोलतोय, रांडेच्याला फोन दे रांडेच्या. असं होत नाही यार कोल्हापुरात कॉन्व्हर्सेशन असं नाही होत. म्हणजे मी खरं सांगतो, मी शास्त्रीनगर नावाच्या एरियामध्ये राहायचो, तिथं सत्यम, सागर अशा नावाची मुलं राहायची, अत्यंत निर्मळ नावाची मुलं राहायची. ते कधीही ते कधीही एकमेकांना रांडेच्या म्हणून हाक मारायचे नाहीत, ते कायम एकमेकांना आदराने हाका मारायचे. सत्या लावड्या, ए सागऱ्या लावड्या, तिकडे काय इकडे, असे बोलवायचे. काय सगळे जण रांडेच्या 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 रांड्या रांड्या असं नाही कोणी करत फिरत तिकडे. म्हणजे कोल्हापूरच्या खाण्यामध्ये जेवढी व्हरायटी आहे ना तेवढीच तिथल्या शिव्यांमध्ये पण आहे. हा म्हणजे एखाद्याचे आता बोलता बोलता काही फंबल झाला, चूक झाली तर बाजूच्यांनी दुरुस्त केली चूक, तर आपण त्याला thank you किंवा सॉरी चुकलो असं म्हणतो ना. कोल्हापुरात तसं नाही. अरे माझ्या स्टोमॅकमध्ये लई पेन आहे, स्टोमॅक नसते रे ते, स्टमक असते, माहिती आहे तुला शान या बॉड्याचा आहेस. आपण जनरली म्हणतो तिकडे काय करतो, इकडे ना, तिकडे कुठं आई निजवा लागलायस, इथे की. आता पुण्या मुंबईकडे ते तू वेडा आहेस का, मूर्ख आहेस का, बावट आहेस का, जरा खोळ्याला लावड्यात आहेस काय? एवढी व्हरायटी आहे तिकडे खाण्यामध्ये, शिव्यांमध्ये, आणि आपल्याला फक्त रांडेच्या एवढंच दिसतं, हे चुकीचं आहे. तर हे मी साधारण तिसरी चौथीत असताना हे ज्ञान मला प्राप्त होत होतं शाळेत. बाल तर माझ्या वडिलांना टेन्शन यायला लागलं की जनरली मुलं घरी येऊन सांगतात की पप्पा त्यांनी मला मारलं, बाबा त्यांनी की खेळामध्ये चिटिंग केली. मी म्हणलं अहो पप्पा ते बघा ते खोळ्या लावड्याचे मला लपून बसलेत, घरी जाऊन.
त्यांना टेन्शन आलं, यार हे चौथीतलं पोरगं शिव्या देतं, हे काय बरोबर नाही, आपण ह्याला चांगल्या ठिकाणी पाठवूया शिक्षणाला आणि पुढच्या सगळ्या गोष्टींसाठी, म्हणून आम्हाला त्यांनी पुण्याला शिफ्ट करायचं ठरवलं. आता पुणे म्हणजे पुणे, संस्कृतीचं माहेरघर, विद्येचं माहेरघर, सदाशिव पेठ, नारायण पेठ, प्रभात रोड, छान थंड हवा, असं सगळं चित्र घेऊन आम्ही पुण्यामध्ये आलो आणि आम्ही राहायला लागलो हिंगणे खुर्द नावाच्या एका भागामध्ये. आता आज आपण अंधेरीच्या आरामनगरमध्ये बसलोय, आपल्याला हिंगणे खुर्द काय माहितीच असण्याचा काही संबंधच नाही आहे. तर हिंगणे खुर्द म्हणजे साधारणपणे पुण्यातलं नालासोपारा. आता बांद्रा, दादर या भागातून, साऊथ बॉम्बे, गिरगाव या भागातून काही लोक आले असतील तर त्यांना नालासोपारा ह्याबद्दल पण काही माहिती नसेल तर मी सांगतो, नालासोपारा हा मुंबईचा एक असा भाग आहे जो मुंबईच्या काळापासून थोडा मागे राहिला आहे. म्हणजे जर आत्ता तुम्ही नालासोपाऱ्याला गेलात ना तर तिथं दुपारचे अडीच वाजलेले असतील, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालातले. नालासोपारामध्ये तीन दिवसापूर्वी मॉन्जिनीची पहिली ब्रँच उघडली आहे. तिकडचे निब्बा निब्बी लोक पायनॅपल पेस्ट्री खाऊन येडे होत आहेत. अरे बाप, हा कुठला केक आहे जो न चावता गिळता येतोय? पोरं पोरींना त्या त्या पेस्ट्री देऊन लवशीप मागतात, पोरी देत आहेत पायनॅपल पेस्ट्री. तर हे असं आमचं हिंगणे खुर्द नालासोपारासारखंच सेम. आमच्या या हिंगण्यामध्ये मुबलक रस्ते नाहीत, मुबलक पाणी नाही, मुबलक वीज नाही. एक गोष्ट मुबलक आहे, मुबलक गरिबी. मुबलक गरिबी, मुबलक. तर म्हणजे इतकी गरिबी आहे ना, इथली पोरं जर आमच्या रियालिटी शोच्या ऑडिशनला आली ना, एका मिनिटात सिलेक्ट होत आहेत. पण त्या भडव्यांकडे मुंबईला यायला पैसे नाहीत आणि हिंगण्यात जाणार नाहीये ऑडिशन घ्यायला, त्यामुळे त्यांचं टॅलेंट तिथंच ग्रो होतंय. तर या हिंगणे खुर्दमध्येच एक बिल्डिंग जिथं आम्ही राहायचो, त्या बिल्डिंगचं नाव आहे केदार नगरी. अजूनही आहे बिल्डिंग उभी दिमाखात, फक्त आजूबाजूच्या बिल्डिंगमुळे दिसत नाही ती फारशी. तर ती बिल्डिंग केदार नगरी म्हणजे ही म्हणायला फक्त बिल्डिंग कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी वगैरे, तसं बघायला गेलं तर उभी झोपडपट्टीच ती. मध्ये मी माझ्या इथं बसला एक मित्र माझा, त्याला मी मध्ये सांगत होतो की यार आमच्या बिल्डिंगमध्ये यार कोणी राहत होते यार, भंगारवाला, रद्दीवाला, तिच्या आईला भिकारी, एक लंगडा. तो म्हणला एक मिनिट, तो म्हणला एक मिनिट, लंगडा हे प्रोफेशन कसं काय असू शकतं? सो मी म्हटलं त्याचं आहे, काही झालं की तो अरे मी लंगडा आहे ना रे, काही झालं की अरे मी लंगडा आहे ना, अरे मग तू खेळायला कशाला आला? अरे मी लंगडा आहे, मला कोणी घेत नाही. अरे मग माझ्या टीम मध्ये का आला? अरे मी लंगडा आहे ना रे. अरे पण आपण हारतोय ना. अरे पण मी लंगडा आहे ना रे. अरे आपण कॅरम खेळतोय मित्रा.
म्हणलं तुझ्या आईची जे नाही घेत जा. तेव्हा तो शांत झाला. शिव्या दिल्याशिवाय मित्र ऐकत नाहीत. आणि हल्ली ते खूप आले ना की तुम्ही जर डिप्रेशनमध्ये असाल तर तुम्ही मित्रांबरोबर मन मोकळं करा, तुमचं डिप्रेशन कमी होईल घंटा. मित्र तीस सेकंद तुमचा प्रॉब्लेम ऐकून घेतात, त्यातली अठ्ठावीस सेकंद याची कशी ठासू याचाच विचार करत असतात. हरामी असतात मित्र. त्यामुळे जर डिप्रेशन किंवा काही मेंटल हेल्थ इश्यूज असतील तर प्रोफेशनल हेल्प घ्या, सायकोलॉजिस्टना भेटा, जे कोण डॉक्टर्स असतील त्याचे त्यांना भेटा, मित्रांशी काही संवाद साधू नका. पण जर आयुष्यात ही वेळच येऊ द्यायची नसेल ना, तर मात्र आयुष्यात आठ दहा घष्टी मित्र पाहिजेतच. म्हणजे माझ्या आयुष्यात माझ्या आयुष्यात असे घष्टी मित्र होते, आहेत आजही. त्या सगळ्या मित्रांमुळेच आज त्या हिंगण्यातला केदारनगरीत कुठेतरी पहिला आलेला एक मुलगा अंधेरीसारख्या ठिकाणी इतक्या छान, इतक्या सुंदर ऑडियन्स समोर काहीतरी सांगू पाहतोय, काहीतरी परफॉर्म करू पाहतोय आणि इतका छान रिस्पॉन्स तुम्ही सगळे देताय. ही गोष्ट ना माझ्यासाठी खरंच खूप मोठी आहे. आणि हे शक्य झालं माझ्या त्या सगळ्या हरामी मित्रांमुळे. तर या आपल्या सगळ्या हरामी मित्रांसाठी मी काही दोन ओळी लिहिल्यात जातात, त्या ऐकवतो आणि तुमची रजा घेतो. हां, मित्र असतो असा की लहानपणी एक गोळी रुमालात धरून तोडतो, दोन्ही सेमच आहेत, दोन तुकड्यातली कुठली पण उचल असं म्हणून नातं कायमचं जोडतो. मित्र असा असतो की कितीही जवळचा असला तरी I love you कधीच म्हणत नाही तो, पण फेल्युअर असो वा असो breakup, I am there for you याची जाणीव मात्र करून देत राहतो. मित्र असा असतो जो तुमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं तर गाडीला पाय लावून पंपापर्यंत येतो, पण जर तुमच्यातलंच पेट्रोल संपलं तर गाडीला लात मारून तुमच्या सोबत येतो. सगळे मित्र असतात खास, सगळे मित्र असतात खास, असो हल्लीचे की त्या हिंगण्यातल्या गल्लीचे, असतात सगळे सारखेच, सगळेच येड्याबुल्लीचे. Thank you so much guys, thank you, you have been a lovely audience, thank you.
Chinmay, अख्खा सेट एवढा वेळ करतोस, शेवटच्या चार ओळी पाठ नाही करू शकत तू? सोळा शो झाले आपले.
मित्रांसाठी मित्रांसाठी.